नमस्कार, आपण पाहत आहात Annadata Shetkari News. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातून आजची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी माजी लष्कर प्रमुख जनरल एम. एम. नरवणे यांच्या अप्रकाशित पुस्तकाचा मुद्दा उपस्थित करताच लोकसभेत प्रचंड गदारोळ झाला. या गोंधळादरम्यान सभापतींच्या आसनाकडे कागद फेकल्याप्रकरणी काँग्रेसच्या 7 आणि माकपच्या 1 अशा एकूण 8 खासदारांना संपूर्ण अधिवेशनासाठी निलंबित करण्यात आले आहे. नेमकं काय घडलं संसदेत? आज संसदेत लोकशाहीचा काळीमा फासणारी घटना घडली असं म्हणावं लागेल. घटनेचा घटनाक्रम असा. सकाळपासूनच सभागृहात तणावाचे वातावरण होते. राहुल गांधी यांनी भाषणादरम्यान जनरल नरवणे यांच्या फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी या पुस्तकाचा हवाला देत चीनच्या घुसखोरीवरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. मात्र संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी तात्काळ हरकतीचा मुद्दा उपस्थित केला. जे पुस्तक अजून प्रकाशितच झालेलं नाही, त्यावर चर्चा कशी होऊ शकते, असा सवाल सत्ताधाऱ्यांनी केला. रणकंदन आणि निलंबन. राहुल गांधींना बोलण्यापासून रोखल्यानंतर विरोधी पक्षाचे खासदार आक्रमक झाले. घोषणाबाजी करत खासदार वेलमध्ये म्हणजे सभागृहाच्या मध्यभागी उतरले. यावेळी गोंधळ इतका वाढला की काही खासदारांनी चक्क कागद फाडून सभापतींच्या दिशेने भिरकावले. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी या वर्तनाचा निषेध करत निलंबनाचा प्रस्ताव मांडला, ज्यामध्ये महाराष्ट्रातील भंडारा गोंदियाचे खासदार प्रशांत पडोले यांच्यासह 8 खासदारांचे नाव होते. निलंबित खासदारांची यादी अशी: 1. प्रशांत पडोले, काँग्रेस. 2. अमरिंदर सिंग राजा वारिंग, काँग्रेस. 3. मणिकम टागोर, काँग्रेस. 4. हिबी इडेन, काँग्रेस. 5. गुरजीत सिंग औजला, काँग्रेस. 6. किरण कुमार रेड्डी, काँग्रेस. 7. डीन कुरियाकोस, काँग्रेस आणि 8. एस. व्यंकटेशन, माकप. सध्या संसद बाहेर निलंबनाच्या निषेधार्थ राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्षाचे आंदोलन सुरू आहे. एकूणच हा मुद्दा आता आणखी तापण्याची चिन्हे आहेत. तर 8 खासदारांच्या निलंबनामुळे आता विरोधी पक्ष अधिक आक्रमक झाला असून उद्या संसदेत पुन्हा याचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे.